हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. मैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे ना त्यामध्ये मी काल रात्रीपासून ते आज सकाळपर्यंतच्या क्लिप्स ॲड केल्या आहेत. म्हणजे काल स रात्रीपासून आम्ही काय काय केलं, चारच्या चहापासनं ते आज सकाळी सियाला शाळेत सोडायचं होतं, तिची क्रिसमस पार्टी होती आज, तेव्हापर्यंत मी काय काय केलं हे तुमच्याशी मी शेअर करते आणि त्याबरोबरच हलक्या फुलक्या गप्पासुद्धा मारणार आहे तुमच्याबरोबर. तर मैत्रिणींनो, <clears throat> तुम्हाला एक विनंती आहे, जर माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर मला कृपया लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कॉमेंटने मला मोटिवेशन मिळेल नवनवीन व्हिडिओ बनवायला आणि तुम्ही सबस्क्राईब केल्याने सुद्धा मला मला सपोर्ट होईल. चला तर मग तुमच्या सहज गप्पांना तुमच्याशी मी आज सहज गप्पांना सुरुवात करते. मैत्रिणींनो, आपण रोज घरात असतो त्यामुळे कामात तर काही असा विशेष बदल होत नाही, पण रोज तीच तीच कामे करायचंसुद्धा आपल्याला कंटाळा येत असतो. मग अशा वेळी तुम्ही काय करता? तर आता मी काय करत असते अशा वेळेला ते तुम्हाला मी सांगते. अशा वेळेला काय करायचं, एक छोटासा हलका फुलका ब्रेक घ्यायचा. म्हणजे तो ब्रेक कदाचित पंधरा मिनटाचा असेल, वीस मिनटाचा असेल किंवा एका तासाचा सुद्धा असेल. मग त्यामध्ये काय करायचं, एक कप चहा करायचा आणि तो चहा बाल्कनीमध्ये जाऊन मस्त घ्यायचा. त्याबरोबरच मस्त जुनी हिंदी गाणी ऐकायची किंवा मग एखादं पुस्तक चाळत बसायचं. जर तुम्हाला असं करण्याचं सुद्धा नको वाटत असेल तर एखादी मस्त हलकी फुलकी टी व्ही सिरियल बघायची किंवा एखादा कॉमेडी शो पाहायचा. किंवा त्यानंतर तुम्ही असं सुद्धा करू शकता की एखाद्या मैत्रिणीला फोन करा आणि जुन्या गप्पांमध्ये रमून जा. मग बघा लगेच कसे ताजेतवाने वाटेल आणि पुन्हा नव्या जोमाने कामाला सुरुवात करा. मी तर असेच करते बुवा, तुम्ही काय करता ते मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आपण काय करतो, उगीच कंटाळा आलेला असेल तरी ना सुद्धा तशीच कामे पुढे उरकत राहत असतो. तर त्यामुळे काय होईल की आपल्याला जर एखादं काम पाच मिनटात आपलं पूर्ण होणार असेल तर त्या कामाचा वेळ वाढेल, कारण आपण ते काम मनापासून करणार नाही आणि त्या कामाचे कधी पंधरा वीस मिनटं होऊन जातील हे आपल्यालासुद्धा कळणार नाही. त्यापेक्षा मग काय करायचं, थोडं रिलॅक्स व्हायचं, थोडं माइंड फ्रेश करायचं, थोडं मेंदूलाही रिलॅक्स करायचं आणि चिल करायचं.
मैत्रिणींनो, तसं तर आज बोलण्यासाठी काही खास नव्हतं, पण म्हटलं तरीही तुमच्याशी थोड्या गप्पा मारून घेऊ, म्हणजे मलाही छान वाटेल, मलाही फ्रेश वाटेल. कधी कधी काय होतं की असं काय बोलण्यासाठी तर काही खास नसतं, पण जेव्हा मी व्हिडिओमध्ये तुमच्याशी काहीतरी शेअर करते ना, तुमच्याशी गप्पा मारते ना, त्यावेळी मला इतकं छान वाटतं. तसंच आज झालं, बोलण्यासाठी असं खास काही पण नव्हतंच, तरी तरी म्हटलं तुमच्याशी थोडा गप्पा मारून घेऊ, म्हणजे मलाही छान वाटेल. आणि काय होतं की आपल्याला असं वाटत असतं की आपण स म्हणजे आपल्याबरोबर जे आहेत ते सगळे खूप पुढं जात आहेत आणि आपण मात्र अजून तिथेच आहोत. पण खरं सांगू का, आपण थांबलेलो नाहीत बरं का. आपण खरंच थांबलेलो नाही. फक्त काय झालं आहे की आपली गती थोडीशी कमी झालेली आहे. कारणं काही असू शकतात. तुमचं डेली लाईफ असू शकतं, आलेला पॉज असू शकतो, कुठल्याही कारणामुळे आलेला पॉज असू शकतो. पण तुम्ही थांबलेलं नाही आहेत हे नक्की लक्षात ठेवा. आपण तुम्ही बघितलं आहे का कधी, ऑब्झर्व केलं आहे का की म्हणजे आपण आपली गती फक्त थोडीशी कमी झाली आहे. आपण उठतो रोज, नित्यकामं करतच असतो की आपले. आपण कधी म्हणतो का नाही मी आता हे नाही करणार? कधी थकत असतो आपण, कधी आपल्याला कंटाळा येत असतो, पण आपण कामं करायची सोडतो का? मग नाही ना, तसंच आहे मग. मग हेच आपल्या मनाची ताकद आहे असं समजायचं आणि मोठ्या जोमाने कामाला लागायचं. आज मोठं काही साध्य झालं नाही तरी चालेल, पण आपण हार मानत नाहीत हे सुद्धा काही कमी नाही. जर आजपर्यंत तुम्हाला कोणी सांगितलं नसेल ना, तर ऐका, तुम्ही स्वतःसाठी पुरेसे आहात. तुमचा संघर्षसुद्धा खरा आहे आणि तुमची वेळसुद्धा नक्की येणार आहे. फक्त घाई करू नका, थोडासा स्वतःला वेळ द्या आणि इतके जोमाने कष्ट करा, काम करा की सगळेजण म्हटले पाहिजे की नाही, हिने काहीतरी करून दाखवलं आहे. स्वतःशी कधीच तुलना करू नका. तुमचा प्रवास तुमचा आहे आणि आजचा दिवससुद्धा तुमचाच आहे आणि येणारा दिवस प्रत्येक दिवससुद्धा तुमचा आहे.
फक्त आपण नेहमी प्रामाणिक राहायचा प्रयत्न करायचा. आपण जे काम करतो आहे, आपल्याला जे साध्य करायचं आहे त्यामध्ये आपण फक्त मनापासून आपला वेळ देत राहायचा. मग त्यासाठी लागणारा वेळ खूप कदाचित मोठा असू शकतो, काळ मोठा असू शकतो किंवा काही म्हणजे कदाचित ती वेळ जवळसुद्धा असू शकेल. पण हार मानायची नाही कधीच आणि रोजची कामं करत राहायचं. सो असो, आता खूप मोटिवेट झाला असलात, पण आजच्या पुरतं एवढंच आहे. सो असं होतं कालपासूनचं रुटीन, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. आणि आज सकाळच्या डब्याला केली होती शेपूची भाजी. शेपूची भाजी मी कालच निवडून ठेवली होती रात्री, तुम्ही बघितलंच असेल. आणि स्वधासुद्धा मध्ये मध्ये येत होती शेपूची भाजी निवडायला. सो स्वधानी आणि मी शेपूची भाजी निवडली असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर शेपूची भाजी होती. त्यानंतर सगळ्यांचे डबे पॅक केले. सगळेजण ऑफिसला गेले. त्यानंतर मी सुद्धा स्वतःला शाळेत सोडून आले होते आणि आल्यानंतर थोडासा ब्रेकफास्ट करून घेतला. सियाच्या शाळेत आज क्रिसमस पार्टी होती, सो तिचं आवरून दिलं, तिला तयार करून दिलं आणि तिलासुद्धा सोडायचं होतं शाळेत. तर तिला शाळेत सोडून आले. आज तिची उशिरा शाळा होती, एकच तास शाळा होती. सो असं होतं कालपासून दोन दिवसाचं रुटीन. ह्याच रुटीनशी जर तुम्ही रिलेट करत असाल तर मला खाली कॉमेंट करायला नक्की विसरू नका. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सांगायलासुद्धा विसरू नका. त्यानंतर हे सगळं आवरून मी जिमला गेले होते आणि जिमला जाऊन आल्यानंतर पुन्हा तेच पुढच्या व्हिडिओ क्लिप्स शूट करायला मला झाल्या नाहीत. पण आणि ही इथे बघा मला सांगत होती की माझे दोन जुट्टू घाल, आणि ते तिला म्हणजे कसे आलेत कसे नाही ते असं विचारत होती. तशी ती खूप चुजी आहे, त्यामुळे तिच्या मनासारखं झालं तर ठीक आहे. आजकालची मुलं आहेतच तशी चुजी आणि असलंच पाहिजे. आपण नव्हतो असे खरं तर, म्हणजे आपल्या लहानपणी जे नाईंटीज नाईंटी टूचे आहेत त्यांना माहिती असेल आपल्या लहानपणी आपण कसे होत होते. म्हणजे जे आपल्याला आईबाबा देतील, जे सांगतील तसं आपण करण्याचा प्रयत्न तसेच होतो आपण. सो त्यामुळे आत्ताची मुलं जेनझीज आहेत, खूप त्यांच्या मनानुसार सगळं घ्यावं लागतं. पण हो, आत्ताची जनरेशन तेवढीच हुशारसुद्धा आहे, त्याचंसुद्धा कौतुक करावं तेवढं थोडं आहे. या दोन्ही मुली माझ्या इतक्या हुशार आहेत ना की म्हणजे दोघींमध्ये वेगवेगळी हुशारी आहे.
सियामध्ये आणि स्वधामध्ये सुद्धा मी जेव्हा बघते ना तेव्हा मला जनरेशन गॅप नक्की जाणवतो, स्वधाचा शार्पनेस आणि सियाम सियामध्ये सुद्धा. सो असं आहे. आपल्या वेळेला हे असं काहीच नव्हतं, आपल्या वेळेला असं वातावरणसुद्धा नव्हतं. सो आता सगळं बदललेलं आहे. तर नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला, कॉमेंट करून सांगा आणि हो प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रजा घेते.